दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या कॉलेजच्या नावाखाली तरुण तरुणी वेगळेच कारनामे करत असल्याचे प्रकार समोर येत आहे. याच पार्श्वभूमीवर व 31 डिसेंबरच्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाने कारवाई केली आहे. Nashik शहराचे नवनियुक्त police आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडा पथक यांना शहरातील गँग रेकॉर्डवरील गुन्हेगार यांचे समूळ नष्ट करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याचबरोबर शाळा व कॉलेज बाहेर परिसरात विनाकारण फिरणारे किंवा कॉलेजमधील मुलांना वाईट मार्गाला लावणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याबाबत देखील आदेशित केले होते. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या पथकाने Nashik शहरातील कॉलेज परिसरात गस्त घालून टवाळखोरांना ताब्यात घेतलंय. गुंडाविरोधी पथकाने कॉलेज परिसरात फिरताच टवाळखोरांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत व काहींनी तिथून पळ काढला. दरम्यान सध्या टवाळखोरांची संख्या वाढली असून हे टवाळखोर महाविद्यालय परिसरात विनाकारण फिरून तरुणींची छेड काढतात किंवा दहशत माजवण्याचा प्रयत्न करतात. परंतु गुंडाविरोधी पथकाने ही कारवाई केल्याने तरुणी तसेच नागरिक समाधान व्यक्त करतायत. सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार मलंग गुंजाळ, DK Pawar, Sunil Adke, Pradeep Thackeray, Akshay Gangurde, Milind Jagtap व गणेश भागवत यांनी केली. पथकाने केलेल्या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.